नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला खोबऱ्याचा किस आणि नंतर त्यापासून मोदक. तर मी अशा पद्धतीने खोबरं किसून घ्यायला लागलेले आहे थोडं. असं तुम्ही किसून घेऊ शकता, मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. जसं मला येतं आहे तसं मी माझ्या पद्धतीने करते. मी तर असंच बनवते, तुम्हाला जे पद्धत योग्य वाटते ती तुम्ही करू शकता. अर्धं किसून झाले, एवढं राहिलं शिल्लक. आता पटपट एवढं सगळं किसून घेते, म्हणजे पुढची रेसिपी दाखवायला तुम्हाला रिकामी मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं सगळं खोबरं मस्तपैकी छान असं किसून झालेलं आहे. त्यात मी आता कोण किसून गूळ घालतं, कोण मिक्सरलाच बारीक करतं, मग ते पाणी सुटतं. मग ते तुम्हाला त्याची पुढची प्रोसेस दाखवते मी. मी तर असं करते, तुम्ही कसं करता कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे मोदक खायला आवडतील का हे पण सांगा. मी असे छोटे छोटे तुकडे करून असं खोबऱ्यात मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं छोटे छोटे आहेत ह्याच्यात, छोटे छोटे तुकडे, पण असे सगळे तुकडे मी मिक्स करून घेतलेत यात. आता बघू शकता तुम्ही एवढे. आणि याला असं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता पाणी सुटायला लागलेलं आहे. हे पाणी आता तुम्ही बघू शकता. मी आता पातेल्यामध्ये त्याला परतायला लागली आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपलं पुरणपोळीचं पुरण परततो त्या पद्धतीने याला परतून घ्यायचं. याला पाणी पण कसं सुटलं आहे तुम्ही बघू शकता, पाणी पण सुटलं याला. मस्तपैकी परतायचं परतायचं, परतून परतून झाल्यानंतर ह्याचं पाणी पूर्ण आटतंय. हे पाणी सगळं आटलं ना, मग इतकं खमंग आणि टेस्टी लागते, काय सांगूच नका तुम्ही. आणि नक्की अवश्य ट्राय करा. हे बघा पाणी आटत आलेलं आहे यातलं, म्हणजे बऱ्यापैकी आटलेलंच आहे. तुम्ही यापासून बर्फीसुद्धा बनवू शकता अशा पद्धतीने. तुम्ही बर्फीच्या डब्यात सेट करून बर्फीसुद्धा बनवू शकता याची. मला मोदक बनवायचे आहे, त्यामुळे मी मोदकचं जरासं थोडंसं पाणी ठेवायचं त्यात, म्हणजे जास्त घट्ट होऊ नये. आणि तुम्हाला बर्फीच बनवायची असली तर तुम्ही जास्त पाणी आटवू शकता यातलं. तर बघा अशा पद्धतीने मी वेलची वगैरे बारीक करून घेतली आहे, त्यात टाकली आहे. त्यानंतर असं सगळं मिक्स एकजीव करून घ्यायची वेलची टाकलेली. असं सगळं मिक्स करायचं मस्तपैकी. थोडं पातळच आहे, मी पातळ मुद्दाम ठेवलं आहे कारण आहे ना मला मोदक बनवायचे त्यामुळं. आणि तुम्हाला बर्फी बनवायची असली तर तुम्ही घट्ट करू शकता. ती बर्फी करायची असल्यावर काय करायचं, घट्ट गोळा करायचा याचा, एखाद्या भांड्यात त्याचं स्ट्रक्चर तयार करून घ्यायचं बर्फीचं, चौकोनी गोल तुम्हाला जसं आवडतं तसं. आणि जरा 2 मिनटं थांबायचं, नंतर गरम कोमट आहे तोपर्यंत त्याचं कट देऊन घ्यायचं त्याला, म्हणजे बर्फीचा आकार तयार होतो. आणि आता बघा माझा कॅमेरा पकडायला कोण नव्हतं म्हणून माझं मी मोदक बनवले, लाटले कणिक मळून, आणि फायनली आपले मोदक एवढे तयार झालेत. कसे झालेत तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मला असे घडे केलं तरच मोदक खाऊ वाटतं आणि आवडतात. पण तुम्हाला कसे मोदक आवडतात कमेंट करून नक्की सांगा. कसे झालेत मी चेक करून तुम्हाला सांगते. एक नंबर लागतात. बाय.